मित्र हो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो आपल्या बोल की भावा या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच माहितीपूर्ण आणि खूप महत्त्वाच्या विषयावरचे व्हिडिओ मी नेहमीच घेऊन येत असतो. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजचा जो व्हिडिओ आहे तो कशा संदर्भात आहे तुम्ही टायटल थंबनेल पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलेलं आहे. मित्रांनो, काल राज्य मंत्रिमंडळाची म्हणजे राज्यातलं जे मंत्रिमंडळ होतं त्या मंत्रिमंडळासाठी शपथविधी घेण्यात आली. कोणाकोणा मंत्र्यांना त्या ठिकाणी शपथविधी मिळाली हे आपण पाहिलंच. पण मित्रांनो, काल एक मी व्हिडिओ बनवला होता आपल्या <coughs> सातारा जिल्ह्याबद्दल. सातारा जिल्ह्याला मी तीन कॅबिनेट मंत्रिपदं मिळणार असं मी म्हटलं होतं आणि एखादं मिळालं तर राज्यमंत्रिपद मिळेल असं चौ चार मंत्रिपदांचा मी उल्लेख केला होता. पण विशेषतः मी तीनच असं बोललो होतो की तीन परफेक्ट लोकांबद्दल. परंतु काय सातारा जिल्ह्यावरती इतकं प्रेम होतं चाललंय माहीत नाही, त्यामुळे सातारा जिल्ह्याला चार मंत्रिपदं दिली आणि ती चारही कॅबिनेट मंत्रिपदं दिली. त्याच्यामुळे थोडासा खरंच सातारा जिल्ह्याबद्दल महायुती सरकारमध्ये एक वेगळाच जो काही त्यांच्या मनात सातारा जिल्ह्याबद्दल जे काय प्रेम आहे ते एक वेगळ्याच भावनेतून तिथं आलेलं आहे. कारण सातारा जिल्ह्याने यंदा त्यांना भाजपला एक खासदार दिलेला आहे. इतकी खासदारांची संख्या कमी असताना सुद्धा भाजपनी सातारा जिल्ह्यानं भाजपचा छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या रूपानं महा महाराष्ट्रातून एक खासदार सातारा जिल्ह्यातून दिलेला आहे. सो त्याच्यामुळे आणि सातारा जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी बाळासाहेब पाटील असतील, पृथ्वीराज देश पृथ्वीराज बाबा असतील, पृथ्वीराज बाबा चव्हाण असतील किंवा इकडं शशिकांत शिंदे असतील, या सगळ्या मातब्बरांना इथं धूळ चारली. त्या सर्व शिलेदारांना ताकद देण्यासाठी किंवा त्या सगळ्यांना ताकद देण्यासाठी सातारा जिल्ह्यातून आपल्या पाच चार कॅबिनेट मंत्रिपदं दिलेली आहेत. आता चार कॅबिनेट मंत्रिपदं कोणाकोणाला दिली ते आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्याच्यामध्ये शंभूराज देसाई येतात, शिवेंद्रराजे शिवेंद्रराजे येतात आणि मकरंद पाटील. हे तीन तर मी फिक्स सांगितले होते तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये. पण आता त्याच्यामध्ये एक भर घातली ती जयकुमार गोरेंच्या रूपानं. जयकुमार गोरे सुद्धा खूप दिवसांपासून या सर्व फील्डमध्ये काम करतात. अगदी काँग्रेसच्या काळात सुद्धा ते खूप एक सातारा जिल्ह्यामध्ये मान खटावची जी जनतेतलं जे प्रेम त्यांनी त्यावेळेसही तितकंच होतं. पक्ष बदलला तरी काही फरक पडला नाही. ते पहिले काँग्रेसमध्ये होते तरीही त्यांना तेच प्रेम लोकांनी दिलं, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त तर बी जे पीमध्ये गेल्यानंतर मिळालं. सो त्याच्यामुळं जयकुमार गोरेंचा जो इतिहास आहे त्या ठिकाणचा तो आबाधित ठेवण्याचं काम त्यांनी केलं. आणि आज ती फडणवीसांच्या खूप जवळचे, त्यांच्या एकदम कोर कोर जो वर्ग असतो जवळचा, त्या सगळ्यांमध्ये ते फिक्स फिट बसतात. त्याच्यामुळं त्यांना त्या ठिकाणी कॅबिनेटचं मंत्रिपद दिलं आणि अशा पद्धतीनं चार लोकांना सातारा जिल्ह्यामध्ये मंत्रिपद मिळाली. पण मंत्रिपद चार मिळाली, चारही कॅबिनेट मिळाली, जे कुठल्याच जिल्ह्याला दिली नाहीत. पुण्यासारख्या जिल्ह्यात सुद्धा तीनच कॅबिनेट मंत्रिपद दिली, पण साताऱ्याला मात्र चार कॅबिनेट मंत्रिपद दिली. याचाच अर्थ असा की साताऱ्यावरती महायुती सरकारचं विशेष प्रेम आहे. इथं शिवसेना, शिंदेची शिवसेना त्यांच्याकडून शंभूराज देसाईंना तर मिळालेच आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून मकरंद पाटलांना मिळालेले. ही दोन तर या ठिकाणी ठीक आहे. बी जे पीनं एक देण्याऐवजी बी जे पीने तर दोन मंत्रिपदं दिली. दोन्हीही मंत्रिपदं त्याच्यामध्ये जयकुमार गोरे असतील किंवा शिवेंद्र बाबा असतील आणि हे आपले शंभूराज देसाई असतील किंवा मकरंद पाटील असतील. म्हणजे ही तर सगळा विषय जर गेला तर तो मराठा केंद्रित विषय केलेला आहे आणि त्याच्यामुळं इथला संपूर्णपणे जो ओबीसी मराठा हा जो वाद होता किंवा वादाचं जे पेव फुटलं होतं ते कुठेतरी सातारा जिल्ह्यातनं शमवावा असा काहीतरी याच्या पाठीमागचा उद्देश असावा. त्याच्यामुळंच महायुती सरकारनं या चार कॅबिनेट मंत्री, आता चार कॅबिनेट मंत्र्यांमध्ये त्यांना खाते कुठले मिळणार हे सुद्धा मी काल माझ्या माहितीप्रमाणे आणि माझ्या आकलन क्षमतेप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं होतं की त्याच्यामध्ये महसूल असेल, जलसंपदा असेल आणि सहकार असेल. कारण वळसे पाटलांचं सहकार पद गेलेलं आहे, ते कदाचित माझ्या माहितीप्रमाणे मकरंद पाटलांना मिळू शकतं, त्यात काय नो डाऊट आहे. कारण ते सहकार पद आणि इकडचा सगळा पट्टा हा सगळा कुठेतरी कंट्रोलमध्ये राहावं अजित पवारांच्या ह्या हिशोबातून त्यांना ते देण्यात येईल. त्याच्यानंतर दुसरं शिवेंद्र बाबांना सुद्धा चांगलं पद दिलं जाऊ शकतं, जयकुमार गोरेंना सुद्धा एक चांगलं पद दिलं जाऊ शकतं. काय कॅबिनेट आहे शेवटी, कॅबिनेटमध्ये जेवढी त्यांच्याकडे पद आहेत त्याच्यामध्ये ग्रामविकास आहे, जलसंपदा राहणार आहे त्यांच्याकडं, गृहनिर्माण बहुतेक ह्यांच्याकडे जाईल अजित पवारांकडं. पण अशी जी महत्त्व महत्त्वाची खाती आहेत, वन खातं ही अशी खाती यातलं दोन तर खाती यांना मिळतील. शंभूराज देसाईंना एक महत्त्वाचं खातं त्या ठिकाणी मिळेल. अशा पद्धतीने अशा पद्धतीने चार मत चार कॅबिनेट मंत्रिपद देऊन सातारा जिल्हा महायुतीने जिंकलेला आहे. कारण सातारा जिल्ह्यात एकही महाविकास आघाडीचा खा आमदार निवडून आलेला नाही, त्याच्यामुळं हा हे गिफ्ट, हे बक्षीस सातारा जिल्ह्याला मिळालेलं आहे. तुमचं काय म्हणणं आहे, तुमची काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं हे कशामुळे दिलं असेल आपल्याला? सातारा जिल्ह्यात चार कॅबिनेट मंत्री दिल्यानंतर आता सातारा जिल्ह्याचा विकास हा हाय लेवलने होईल का? तुमचं मत कमेंट्समध्ये व्यक्त करा. प्रत्येक सातारकरापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, त्यांची माहिती, त्यांची त्यांचा अभ्यास कमेंट्समधून व्यक्त व्हा, एवढेच या ठिकाणी सांगण्याचा उद्देश होता मित्रांनो. पुन्हा एकदा सांगतो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. मी नेहमी असे अभ्यासपूर्वक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.